नागपुरामध्ये कुरेशी समाज, शेतकरी, व्यापारी यांचा एक मूक भव्य मूक मोर्चा काढण्यात आला. काय याच्या मागचं काय मागण्या सरकारकडे?
आज खऱ्या अर्थानं क्रांतिकारी शेतकरी संघटनेसह संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, मराठा सेवा संघ, मराठा लिबरेशन टायगर आणि शेतकऱ्याच्या विविध सामाजिक संघटना यांच्या वतीनं कवे कधी नव्हे असा लातूरच्या रस्त्यावर प्रचंड हजारोच्या संख्येनं मूक मोर्चाचं दर्शन झालेलं आहे. खरं तर शेती, माती आणि संस्कृतीसाठी कटिबद्ध असलेला हा देश हा देश कायद्यानं चालतो. हा देश अतिशय संविधानाच्या ताकदीवर चालणारा हा देश असून या देशात अनेक जाती धर्माची लोक नांदत आहेत. गुन्ह्या गोविंदानं नांदत असताना इथल्या सरकारनं काही विशिष्ट कायदे करायचं आणि त्या कायद्याच्या आडून इथल्या जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडणं लावायची आणि या भांडणाच्या आडून त्यांना राजकारण करायचंय. खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीमध्ये शेतकरी चिरडला जातोय, भरडला जातोय आणि शेतकऱ्याच्या हक्कासाठी, शेतकऱ्याच्या हितासाठी या ठिकाणी खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत ते बाजूला पडावेत अशा पद्धतीचे कायदे या ठिकाणी करतायत आणि रस्त्यावर लोक आणण्यासाठी प्रवृत्त करतायत. म्हणून या सरकारला माझी विनंती आहे की येणाऱ्या पंधरा तारखेपर्यंत जर सरकारनं या कायद्यामध्ये शिथिलता नाही आणली आणि शेतकऱ्याची जनावरं खऱ्या अर्थानं सरकारनं नाही खरेदी केली तर पंधरा तारखेच्या नंतर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय रविकांतजी तुपकर साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी एकत्र होईल आणि या सरकारला गुडघे टेकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी आपल्या माध्यमातून सरकारला देतो.